Hello subscribers, welcome to my new blog. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आम्ही प्लॅन केलं होतं की मी आणि चॅम्प ना आमच्या सड्यावर जाणार आहोत. तर काही बोलतात ना, मुहूर्त निघत नव्हता, पण आज अरुण काकाने अचानक विचारलं की चला सड्यावर येताव का, तर आम्ही लगेच तयार झालेलो आहोत. तर चला, सडा काय असतो ते तुम्हाला मी पुढे चालत चालतच दाखवणार आहे. तसं एकदम वर जायचं आहे आपल्याला. काका पण आपल्या सोबत आलेले आहेत आणि लाल्या पण. तर चला, तर काका तयार झालेले आहेत. काकाने हातात काय घेतलंय काय माहिती, ते का ते भांद्या बिंद्याला घेतलेले आहेत. पाटी आकडी लावलेली आहे. आकडी म्हणजे कोयता आहे. ही आता कोयता नाही तर कोयती आहे. तर हे असं पाटी गावकरी बांधून चालतात.
चला आता इकडनं असं इकडनं वरती चाललं मी आता ना. मी, पप्पा, मम्मा, अरुण काका आणि फ्लफी माझा कुत्रा सड्यावर चाललाय. ते बघ फ्लफी बघ सगळ्यात पुढे चाललाय. मी पण चढ.
तर उन्हाचा सगळे निघालेले आहेत, तशी दुपारची वेळ आहे. आजोबा पण आपल्या सोबत आहेत. चला. होय, आता खाली काय काम नाही, बसलेले होतो असेच. तर काका बोलले येता होतं चला, आणि याला पण जायचं होतं, सडा बघायचा आहे बारक्याला. तर बोललो चल तुला दाखवतो, बोललो ऊन आहे तर जातो बोलतो, तर चल मग. ते बघा तिकडे किती फणस लागले, ते दाखवतो तुम्हाला. बघा दिसले. तर वरती पण आपल्याला खूप काही काही दिसेल. तर चला. तर आजोबा बोलतात पावसात मस्त असतो सडा, एकदम हिरवगार होतो, एकदम बघण्यासारखा असतो. तर तुम्हाला उन्हाळ्यातला सडा दाखवतो आता. चला, तर इकडनं आता आपल्याला वर जायचं आहे. चला वरती. तर चला मित्रांनो, इकडनं वर जाऊया. एकदम डोंगराच्या शिखरावर आपल्याला जायचं आहे. तर आता तर सगळ्यांची एनर्जी हाय आहे, पण थोडं मला माहिती आहे थोडं पुढे गेल्यावर ना सगळे रडणार आहेत. थोडं दम लागला आहे. तर काका का आजोबा चॅम्प पुढे गेला, मी आणि लीनाच पाठी राहिलो आहे. तर फटाफट जातो आहेत वरती. पुरा जंगल आहे बघा. तर मित्रांनो तसं वर जायचं आहे. आजोबा सगळे गेले पुढे आणि मुंबईकरायला लागलाय दम. हालत खराब आहे, कारण की चढणच आहे, हे असं पुरं उतरण आहे आणि असं वर चढत जायचं आहे. हालत खराब झाली. चॅम्प
वाव, किती सारे घरं दिसतंय इकडनं रे.
तुम्हाला दाखवतो किती वर आहेत. तेव्हा इकडनं हे दिसते घरं, तेव्हा एवढा वर आलो आहे, अजून चढायचंच आहे वरती. आजोबा पण थोडे दमले आहेत.
तिथून तिथून काढायचं तिथून.
तिकडे वरून दिसेल ना अजून?
हा, व्यवस्थित दिसणार.
हां चल चल चॅम्प, चल वरती. एकदम चढणच आहे. चॅम्प तर नाही जमलं, पण मी तर भरपूर जम.
हा, इथून बघा.
हां चॅम्प ते बघ तिकडे, ते बघ सिनेरी. हो लवली. हे बघ, हां हे बघ एकदम तो हे दिसतंय ते तलाव आहे थोडा इकडे इकडे. हे बघा काय दिसतंय वरून बघा, खाली म्हणजे किती खाली आहे ते. आणि आपण इकडे आलो ते बघा. हो डॉगी पण आपल्यासोबतच आहे हा बघा. तर मित्रांनो या साईडने आपल्याला आपला घरचा तलाव पण दिसतोय बघा, म्हणजे किती वर आलो होतो आपण. लाल्या दम लागला तुला पण? हां चॅम कसं वाटतंय तुला आता एवढा वर चढून?
थकायला पण मी 4-5 वेळा ऑलरेडी गेलोय सड्यावर.
ओके चल मग फटाफट. चॅम तो चालतोय आपला, मी आणि आजोबाच पाठी आहे. तर आलंय ऑलमोस्ट जवळ आला. तर हे थोडंसं चढण आहे तिकडे, जे डेड एंड वाटतो ना तिकडे सडा आहे असे आजोबा बोलताय. तर चला लाल्या थांबतो चॅम्पला पुढे जायला, पुढे पुढे येत नाही माझ्यासाठी थांबतोय तो. हां चल चल. तर मित्रांनो आपण आता सड्यावरती एंट्री करतो बघा. आता इकडे सगळं प्लेन जमीन असणार, डोंगराच्या शिखरावर आहे बघा. टॅन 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 आहे. हे बघा इथे एक घर पण बांधलेलं आहे, म्हणजे भटांनी आपले ढोरं हे बांधण्यासाठी बांधलेलं आहे.
एक घर आहे.
आणि बघा ही सपाट जमीन सड्यावरती, म्हणजे पुरा डोंगर चढून आल्यावरती अशी पुरी सपाट जमीन बघायला मिळते.
हे बघ सड्यावर पोचले की एकदम असं सुंदर जमीन भेटेल.
तिकडे घर पण आहे.
पप्पा तिथे वाघ बी येतो का?
हा बेटा, हा येतो ना इथे. तर वाघ त्यांचंच घर, आपण त्यांच्या एकदम घराकडे आलो जवळ. आपल्या एकदा ते खाली येणार नाहीत काय काका?
हो.
पण हे त्यांचाच इलाका आहे इकडे. तिकडे कसं कोण येणं एक आला तर मग आपण 4 जण आहे त्याच्यासाठी, 5 जण.
एक वाघ आला तर?
पळणार मग बघ.
<laughs> तो बघ लाल्याला काय दिसला वाटते तिकडे, बघतोय.
1 2 3 4 5.
चल लाल्या इकडे.
पप्पा 5 नाही 6.
हा लाल्या पण आहे ना, लाल्या पळेल तो. लाल्याला काहीतरी दिसला बघ, तो गेला धावत तिकडे. लाले ये.
लाल्याला की फ्लफी आहे ना, सगळ्यांसोबत मारामारी करायला येतो, त्याला काही भीती नाही वाटत.
हा
टायगरशी मारामारी करेल.
हा तर हा एक घर आहे. तर पावसाळ्यात ना इकडे ढोरं बांधतात, तुम्हाला दाखवतो. आता बंद आहे, लॉक केलेलं आहे. तर इथे ढोरं बांधली जातात. तर बघा सड्यावरती पुरा असं घर बनलेलं आहे, पुरा ढोरांसाठी आहे. कारण की पावसाळ्यात हे सगळं हिरवंगार होतं, म्हणजे पावसाळ्यात इकडचा नजाराच वेगळा असतो. तर इकडे सगळी प्लेन जमीनच असणार. हे जांभूळचा झाडवा किती मोठा आहे. तर ह्या घराचे जे पण काही प्राणी आहेत ते काका सांभाळतात. तिथे एक आहे सामने. आणि हे बघा, हा फणसाचं झाड आहे त्याच्या खाली बरोबर लागलेलं.
फणसाच्या झाडात
आणि काजूचं पण आहे.
होय, काजूचे पण आहेत. तर मित्रांनो हे बघा, डोंगरावर आल्यावरती अशी कातळ जमीन असते. चल ये.
एकदम शांतपैकी वाटतं.
तर इकडे शांत असते ना, म्हणून प्राण्यांची आवजाव जास्त असते इकडे. म्हणून ते बोलतात ना, रान पकडले आहेत ना, तर रान पकडले की असे डोंगरावरतीच येतात ते प्राणी बघायला, डुक्कर, वाघ बी. कारण की इकडे जास्त माणसं नसतात ना, तर मोठे मोठे ॲनिमल्स आरामात फिरतात इकडे. ठीक आहे, चला तुम्ही, मग भेटतो तिकडे तुम्हाला. तर अरुण का बोलतो तिकडे? हा
इथून असे उतरायचं.
हा ठीक आहे, चालेल, चल.
हे बघा, आता अरुण काकांनी सांगितलेलं आम्हाला इथे जायला, असंच फिरून यायला, तोपर्यंत तिकडे जात आहेत ते.
चल पुढे. तर मित्रांनो पुढे एक धरण बांधलेलं आहे, पाणी आहे की नाही ते बघूया आपण. म्हणजे सड्यामध्ये प्राण्यांना पाणी पिण्यासाठी धरण बांधलेलं असतो, तर थोडा ॲडव्हेंचर आहे. चला.
आपण
<laughs> लीना कसं वाटते इकडे? भीती वाटते की नाही तुला? दाखव इकडे, दाखव इकडे, बघतेच आहे. तर लीना घाबरली आहे. चल चल पुढे जा सीधा, कारण की इकडे प्राण्यांचा आवजाव बोलतो ना 90% असतो. आणि लकीली असलो तर आपल्याला दिसतील पण, ॲटलिस्ट वाघ नाही दिसला तरी माकड, डुक्कर विकर असे बघण्याचे दिसायचे चान्सेस जास्त आहेत. तर काकाने तेव्हा तिकडे उभे आहेत, ते करवंद विरवंद असतील तिकडे, आपण पण आपल्याला भेटतील.
काय करतो?
तर आपण इकडनं गोल फिरून परत त्यांच्या तिथे जाऊया. चला. तर मित्रांनो हे बघा इथे किती करवंद आहे ते बघा, खाली आहेत. हे असं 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 झालं ना काळाला सारखा, काय मग ते पिकतात. हे बघा किती आहे ते बघा, असे खूप झाडं मिळतील आपल्याला. तर तिथं मित्रांनो ते कुवा कोंबडी बोलतो ना, ते आहेत.
हॅलो गाईस, सगळेजण हे बघा, मी अरुण काकासोबत इथे सड्यावर चालत होतो आणि हे बघ काय भेटला आम्हाला, कुठला तरी अंडा भेटला.
हो हो, कुठल्या तरी बर्डचं आहे वाटते ते. नीट ठेव, ते खराब होणार ते.
हा.
चल, सांगितलं होतं हे कातळ जमीन आहे, जळलेली वाटते ती. आणि या साईडनी धरण आहे करून. आपण खूप पुढे आलो आहेत, परत वाट चुकेल आपल्या. इकडनं सामनेचे डोंगर दिसत आहेत बघा, पलीकडचे चौके आणि मालवण साईडचे ते सामने डोंगर दिसत आहेत बघा एकदम. चला आपण इथनं धरण बघूया आणि घरी जाऊया.
लवकर बनव तू.
तर चॅम्प जिथे त्याला मिळालेलं ते अंड परत तिथेच ठेवतो आहे तो, आणि होपसो चॅम्प परत कधी येईल तेव्हा त्याला भेटेल ते. Bye bye, say thank you, take care.
Bye, thank you, take care.
Champ थोडासा सॅड झाला, त्याला पाहिजे होता ते, पण त्याने एक चांगलं काम केलं की त्याने तो अंडा परत तिथे ठेवला, जेणेकरून ज्याची मम्मी येईल तर त्याला बद देऊ शकते. थोडासा सॅड झाला, त्याला वाटलं मी खाली घेऊन जाऊन ते, पण तो खाली जाऊन काय केलं असतं, काहीच नाही केलं असतं, ते वेस्ट झालं असतं तो अंडा. ते ब्लॅक ब्लॅक झालेत ना, हे असे पिकले आहेत, खाऊ शकतो. ते बघ, हे काढ, हे बघ, हे दोन काढ, हे बघ, हे आतमध्ये आहेत ना, ते नाही काय कच्चा आहे ना. हे बघ, हे ब्लॅक, हे बघ इथे दाखवतोय ना तुला, हे बघ, हे तेव्हा आतमध्ये येत आहेत. हां ते काढ, हा ते काढ, कसं आहे बघ, खाऊन बघ. अरे ते डिगा सकटच खायचं तसं. हां काढते तेव्हा त्याला एक दे, तेव्हा तो पुढे आहे ना ब्लॅकवाला, त्याच्या पुढेच आहे बघ तो काय. हां दे त्याला.
अगे धैर्य, अगे मस्त आहे.
तर असे तर बाबांनी तेव्हा कराड घेतलेला आहे.
चल बाबा चालले.
तर चला आपण जाऊया खाली. तर मित्रांनो लीना आणि बाबा खातायत, करवंद पिकलेले आहेत. अजून 1-2 हप्त्याने बाबा सगळेच पिकतील ना. तर मस्त गोड आहे लीना बोलते, तर बघते जिथे जिथे पिकलेले आहेत ते खाते. तर बाबा येत आहेत, लाल्याला पण दम लागला बिचारा, पाणी दिला पण पित नाही तो. चला जाऊया खाली. तर परत चाललो आहेत, माशी इकडे होतो आपण, काका पण येतात, तेव्हा काकाने पण मोठा कराड घेतलेला आहे. तर चला, थोडी एनर्जी गेलेली आहे, दम लागतो हो वरती चढायला, तर एवढं खाली उतरायला लागेल. तर उतरताना काय दम लागत नाही, फटाफट उतरतो आहे एकदम, कारण की स्लोप आहे. सगळ्यात पाठी लाले आहे. बाबा अरुण काका आणि लीना गेली पुढे, मी आणि चॅम आणि बाबा चालतोय. पाय सटकायला होतं, उतरं नाही ना, तर सटकायला होतं. ते इकडनं तळाव दिसतो बघा आपला क्लिअर, ह्या ह्याच्यावरनं सगळं दिसतंय बघा इकडनं. दाखवतो तुम्हाला झूम करून, हे बघा. तर मित्रांनो चला इकडनं जाऊया खाली आता. तर बाबांनी कराड घेतलेला आहे, ॲक्च्युली त्याच्यासाठी आलेलं आहे, सुका गवतासाठी. हालत बघा अशी झाली आहे सड्यावरती. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून जो पण नवीन व्हिडिओ टाकेन त्याचे नोटिफिकेशन येतील. लवकरच भेटूया नव्या एपिसोडमध्ये. टिल then, देवाक काळजी.